हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मावा करंजी म्हणजे खव्याची करंजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त झालेली आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत आणि मस्त होते बघा. आणि आतून एकदम भरपूर असं सारण भरलेलं आहे. मी मस्त अशी खव्याची करंजी झालेली आहे. चवीला तर एकदम मस्त, एकदम स्वादिष्ट अशी लागते ही. छान झालेली आहे बघा करंजी. आणि तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. मस्त झालेले आहेत बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेले आहेत आणि झटपट अशी होते बघा. आणि तुम्ही मनात येईल तेव्हा बनवून खाऊ शकता, झटपट होते आणि छान अशी ही माव्याची करंजी किंवा खव्याची करंजी होते बघा, मस्त झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण सर्वप्रथम याचं सारण किंवा स्टफिंग बनवून घेणार आहे करंजीचं. त्यासाठी 1 वाटी मी खिसलेलं सुकं खोबरं कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. हे आपल्याला छान असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत त्याला आपण छान असं हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून घेणार आहे. इथे बघा, खमंग असं खोबरं आपलं भाजलेलं आहे, मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे मी साजूक तूप घालून घेते. इथे बघा, मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप छान असं वितळलेलं आहे. त्यामध्ये मी 0.75 कप बारीक रवा घालून घेते. इथे बघा, 0.75 कप मी बारीक रवा घेतलेला आहे, तो घालून घेते. आणि रवा आपल्याला छान असा लो फ्लेमवर मी इथे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. हलकासा त्याचा रंग बदलला पाहिजे, हलकासा बघा इथे मी रंग बघायचा बदललेला आहे. असा छान असा खमंग भाजून घेतलेला आहे. रवा मी काढून घेतलेला आहे. त्यामध्येच मी 1 चमचा तूप घातलेला आहे. इथे बघा, तूप छान वितळलेलं आहे. त्यामध्ये मी असं 4 ते 5 चमचे मी इथे काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे 4 ते 5 चमचे मी इथे होईल एवढं बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथे मी 4 ते 5 चमचे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत करून आणि इथे थोडेसे 2 चमचे चारोळे घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे छान असं तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं लो फ्लेमवर मी याला छान असं खमंग भाजून घेते बघा. आपल्याला छान असं सतत हलवत हे छान भाजून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने 5 ते 7 मिनटं आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत.
तुपामध्ये मस्त चव लागते. बघा इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. छान असे आपले ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत. त्यामध्येच मी बघा इथे 250 ग्राम खवा घेतलेला आहे. आपण माव्याची करंजी बनवतोय त्यामुळे खवा जास्तच वापरायचा. ते मी 250 ग्राम खवा घेतलेला आहे. खवा पण 2 मिनटं याबरोबर मी छान असा परतून घेतलेला आहे. खव्याला तेल सुटायला लागलेलं आहे, त्यामुळे मी आता छान असं गॅस बंद करते. एवढंच आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपलं सारण थंड होते खोव्याचं, तोवर आपण पीठ मळून घ्यायचं. यामध्ये 2 कप मी इथे मैदा घेतलेला आहे. 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी आता बघा 2 टेबलस्पून तूप घालणार आहे. मी सुरुवातीला 1 टेबलस्पून घातलेला आहे. मिक्स करून घेते आणि नंतर 1 टेबलस्पून मी तूप घालणार आहे. बघा इथे छान असं मी तूप चोळून घेते. आपल्याला छान असं मैद्याला हे तूप चोळून घ्यायचं आहे. 2 कप मी इथे मैदा घेतलेला आहे आणि त्यासाठी मी 2 टेबलस्पून इथे तूप घातलेलं आहे. तुमच्या अंदाजने तुम्ही तूप घाला, तुम्हाला जेवढं तूप आवडेल तसं. मी इथे अजून 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. हे पण छान असं मी मैद्याला चोळून घेते. चवीनुसार मीठ घातलेलंच आहे. असं छान असं चोळून घ्यायचं. बघा छान अशी मूठ वळली जाते. आता थोडं थोडं पाणी घालून हे मी छान असं थोडंसं घट्टसरच मिश्रण, थोडंसं घट्टसरच हे पीठ मळून घेणार आहे. इथे बघा थोडं थोडं पाणी घालत छान असं मी मळून घेणार आहे. इथे बघा छान असं हे मी मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं मऊसूद असं हे मळून घेतलेलं आहे. हे छान असं मळून झालेलं आहे. आपल्याला याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा छान असं हे मळून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मी 15 मिनटासाठी हे झाकून ठेवते. छान असं हे 15 मिनटं भिजते तोवर बघा इथे बघा जो आपण फ्रूट्स हे भाजून घेतले होते, छान असं हे थंड झालेलं आहे.
खवा आणि ड्रायफ्रूट्स.
आणि थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला जे आपण सुकं खोबरं आणि रवा भाजून घेतला होता ते घालून घ्यायचं. थंड झाल्यानंतरच हे घालायचं याच्यामध्ये. आणि त्यामध्ये बघा मी 1 चमचा इथे वेलची पूड घेतलेली आहे, वेलची पूड करून घेतलेली आहे 1 चमचा. आणि इथे मी बघा अर्धा कप इथे मी पिठी साखर घातलेली आहे. अंदाज घेऊनच आपण नंतर साखर घालायची आहे. मी पहिला ही पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेणार आहे. चेक करून नंतर आपण यामध्ये घालणार आहे. बघा मी अर्धा कप घातलेले आहे सुरुवातीला. छान अशी मी पिठी साखर घातलेली आहे, थोडीशी कमी वाटते त्यामुळे मी अर्धा कपमधला अर्धा कप म्हणजे एकूण मी इथे सगळी 0.75 कप पिठी साखर घातलेली आहे. हे मिक्स करून घेते बघा.
छान असे मी पिठी साखर मिक्स करून घेतलेले आहे. एवढ्या मिश्रणाला 0.75 कप पिठी साखर परफेक्ट प्रमाण आहे. बघा छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, सारण आपलं तयार झालेलं आहे. इथे 15 मिनिटं आपला मैदा छान असा भिजलेला आहे, पीठ आपलं छान भिजलेलं आहे. मी पुन्हा एकदा 1 मिनिटं मळून घेते. बघा छान असं हे मळून घ्यायचं, व्यवस्थित असं हे मळून घेतलेलं आहे. स्टफिंग पण आपलं तयार आहे. याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, एकदम छोटे छोटे मी गोळे करून घेते बघा या पद्धतीने. आणि आम्ही आता हे लाटून घेणार आहे. बघा थोडंसं पीठ पण घेतलेलं आहे, म्हणजे सुका मैदा घेतलेला आहे लावण्यासाठी, थोडंसं लावायचं, थोडंसं लावून हे लाटून घेते. बघा छान असं आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे छोटीशी. बघा मी इथे लाटून घेते. बघा मैदा आहे त्यामुळे जसं जसं आपण लाटतो तसं तसं ते आकसतं, त्यामुळे थोडंसं मोठंच हे लाटून घेणार आहे बघा. आणि साच्यामध्ये आपण हे घालणार आहे, साच्यामध्ये घालून छान असं हे बनवणार आहे, त्यामुळे एकसारख्या सगळ्या करंज्या होतात. बघा इथे मी हे छान असं हे लाटून घेतलेलं आहे या पद्धतीने. इथे बघा मी साचा घेतलेला आहे करंजीचा आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. साच्याला मी थोडंसं तूप लावते, म्हणजे आपल्याला करंजी आपण टाकणार आहे त्यावर छान असं. इथे बघा थोडंसं तूप लावून घ्यायचं या पद्धतीने. सुरुवातीलाच लावायचं, नंतर लावायची गरज पडत नाही. थोडंसं तूप लावलेलं आहे आणि त्यावर मी ही लाटलेली छान अशी पारी यावर घालून घ्यायची आणि थोडंसं असं तिरका साचा धरायचा, म्हणजे त्यामध्ये आपल्याला सारण हे भरता येतं आणि जेवढं बसेल तेवढंच आपल्याला सारण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे साईडला याला कडांना लावायसाठी. इथे मी चमच्याने 2 चमचे सारण घालून घेते. बघा याच्यामध्ये स्टफिंग भरते, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरा. मी भरपूर असं सारण घालते, चव छान लागते करंजींना. बघा इथे आता याच्या कडांना आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, जास्त पाणी लावायचं नाही, थोडंसं लावायचं, म्हणजे छान असं करंजी आपली तयार होते. बघा थोडंसंच लावायचं आहे. छान असं मी पाणी लावून हे छान असं प्रेस करायचं जोरात, म्हणजे छान अशी करंजी आपली तयार होते. बघा हे साईडला राहिलेलं पीठ पण काढून घ्यायचं, म्हणजे छान अशी आपली करंजी तयार होते. बघा इथे बघा जे साईडला राहिलेलं पीठ आहे ते पण मी या पद्धतीने काढून घेते आणि छान असं प्रेस करायचं वरून, म्हणजे छान अशी करंजीला छान असा आकार येतो. बघा मस्त दिसते. बघा मी काढून घेतलेलं आहे पीठ. आता आपण करंजी पण काढून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते किती छान अशी झालेली आहे ती. बघा मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकताय छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे. बघा मस्त. मी तुम्हाला दुसरी पण त्याच पद्धतीने बनवून दाखवते. बघा इथे बघा दुसरी पण करंजी आपली बनवून झालेली आहे. बघा छान अशी दिसत आहे, छान झालेले आहेत. आणि सगळ्या मी करंज्या याच पद्धतीने बनवून घेते. बघा इथे सगळ्या करंज्या माझ्या त्याच पद्धतीने बनवून झालेल्या आहेत, छान दिसत आहेत. आणि बघा मस्त अशा सगळ्या एकसारख्या झालेल्या आहेत. इथे करंजी तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले होतं, तेल पण आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला जेवढ्या बसतील तेवढ्या करंज्या घालून घ्यायच्या आहेत. बघा इथे मी तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या करंज्या घालून घेते आणि छान अशा ह्या लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे अशा छान अशा तळल्या जातात बघा, एकदम खुसखुशीत होतात. आपण जर ह्या हाय फ्लेमवर मोठ्या गॅसवर जर तळल्या तर त्या कलर पटकन तळल्या जातात आणि त्या सुरुवातीला अशा खुसखुशीत राहतात पण नंतर मऊ पडतात. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ह्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आपल्याला थोड्याशा लालसर कलरवर आपल्याला थोड्याशा गोल्डन कलरवर आपल्याला हलक्याशा तळून घ्यायच्या आहेत. अशा पलटी करून एक साईडने थोड्याशा तळलेल्या आहेत, त्यामुळे मी पलटी करून दोन्ही साईडने छान अशा तळून घेते. म्हणजे चवीला पण छान लागतात आणि संपेपर्यंत शेवटपर्यंत या छान अशा खुसखुशीत छान राहतात बघा मस्त अशा अशा छान अशा मी दोन्ही साईडने पलटी करून असं दोन्ही साईडने मी तळून घेते. बघा दोन्ही साईडने आपल्याला असं छान असं खाली वर करत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तुम्ही माझ्या करंज्या इथे तळलेल्या आहेत. बघा कलर चेंज झालेला आहे, छान अशा तळलेल्या आहेत. या कलरवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत बघा मस्त अशा. असं तेल नितळून मी सगळ्या काढून घेते. बघा या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय छान असा कलर आलेला आहे, छान तळलेले आहेत. बघा या कलरवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अशा खुसखुशीत होतात बघा, चांगल्या छान लागतात चवीला. मी तेल नितळून आता या काढून घेते आणि याच पद्धतीने सगळ्या करंज्या मी तळून घेणार आहे. इथे बघा दुसऱ्या पण करंज्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे. दुसरी पण बॅच आपली छान अशी तळलेली आहे. बघा सगळ्या करंज्या मी त्याच पद्धतीने तळून घेते आणि एकसारख्या तळल्या जातात बघा छान अशा, आणि एकसारख्या दिसायला पण दिसतात बघा मस्त अशा. तेल नितळून आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे बघा याच पद्धतीने मी सगळ्या करंज्या तळून घेते. बघा मस्त अशा झालेल्या आहेत, छान अशा दिसत आहेत आणि चवीला पण छान अशा होतात. बघा सगळ्या करंज्या माझ्या याच पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय छान झालेल्या आहेत, दिसायला पण छान दिसत आहेत आणि चवीला पण छान होतात बघा मस्त अशा. आणि यातलं सारण जरी राहिलं तरी तुम्ही यातलं स्टफिंग जर राहिलं तर ते हवाबंद डब्यामध्ये घालून तुम्ही जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. इथे बघा सगळ्या करंज्यामध्ये मी भरपूर असं सारण भरलेलं आहे, त्यामुळे आपलं स्टफिंग आपलं पीठ आणि सारण व्यवस्थित असं पुरलेलं आहे बघा. छान असं बघा भरपूर असं सारण भरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. छान अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत, भरपूर सारण भरलेलं आहे, एकदम चविष्ट अशा आपल्या करंज्या होतात बघा. मावा करंजी किंवा खोयाची करंजी छान अशी होते बघा, मस्त अशी. तुम्हाला मनातील तेव्हा तुम्ही बनवू शकता. छान झालेले आहेत, तुम्हाला बघूनच कळत असेल की ते मस्त झालेले आहे, एकदम छान अशा चवीला होतात बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, छान झालेले आहेत बघा, मस्त अशा चवीला पण छान झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही या पद्धतीने करून बघा करंजा आणि व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर सांगा कशी वाटली ती रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.